नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल Risingstar parbhani वर व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व कुक्कुटपालक बांधवांच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल बघितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की आमच्या गावरान कोंबड्यांवरती आजार आल्यानंतर त्या आजाराला ओळखून आम्ही योग्य औषध उपचार करून देखील आमच्या गावरान कोंबडीचा आजार लवकर दूर होत नाही. तर मग अशी कोणती चूक आमच्याकडून होते की ज्याच्यामुळे गावरान कोंबड्यांना व पिल्लांना योग्य औषधोपचार करून देखील त्यांचा आजार दूर होत नाही? तर या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं उत्तर म्हणजे आजचा व्हिडिओ. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की गावरान कोंबड्यांना दिलं जाणारं औषध हे दिवसभर द्यायला पाहिजे, नाही तर त्याचा कसल्याही प्रकारचा फायदा होत नाही. आणि तुम्हाला जी समस्या या ठिकाणी दिसत आहे ते त्याचंच प्रतिफळ आहे असं म्हणायला हरकत नाही. मग असं काय होतंय की ज्याच्यामुळे आपण गावरान कोंबड्यांना औषध दिवसभर नाही ठेवलं तर गावरान कोंबड्या औषध योग्य देऊन देखील दुरुस्त होत नाहीत. यामागची असणारी सर्व कारणे व शंभर टक्के यावर असणारा उपाय व उपचार आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला समजावून सांगणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat ही जी सोशल मीडियाची साधनं आहेत यांच्याद्वारे या व्हिडिओची लिंक शेअर करा, एवढीच आपणास कळकळीची विनंती. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना तर बघा मी आपलं मानले आणि आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्व कुक्कुटपालक बांधवांना मी आपलंच मानणार.
जर आपणही मला आपला आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानला असेल तर जरूर चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्याच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला या ठिकाणी एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कुक्कुट पालक बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की आपल्या गावरान कोंबड्यावरती आजार आलेला आहे. आपण गावरान कोंबड्यांना योग्य औषध देखील देत आहात, तरी देखील आपल्या गावरान कोंबड्या आजारातून मुक्त होत नाहीत. मग याच्या मागचं कारण काय व यावरील शंभर टक्के उपाय कोणता, तर मित्रांनो आजच्या व्हिडिओत तुम्हाला समजावून सांगणार आहे. याच्यामुळे व्हिडिओ महत्त्वाचा, शेवटपर्यंत पहा एवढीच विनंती. कुठेही स्किप करू नका. व्हिडिओला लाईक करा, याचबरोबर या व्हिडिओला शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, एवढी मायबाप कुक्कुट पालक बांधवांनो कळकळीची आपणास विनंती. याचबरोबर गावरान कुक्कुट पालनात आजवर कुणी सांगणारं नव्हतं, शिकवणारं नव्हतं, समजावणारं नव्हतं, म्हणून गावरान कुक्कुट पालनात Risingstar parbhani अंतर्गत एक नवीन मोहीम मी हाती घेतली की इथून पुढे गावरान कुक्कुट पालक बांधवांना मी उत्पादनापासून विक्रीपर्यंत मार्गदर्शन करणार आहे. हे मार्गदर्शन दुपारी तीन ते आठच्या दरम्यान येणाऱ्या प्रत्येक समस्येचं सोल्युशन प्रत्येक दिवशी लखन सर करतील आणि दर रविवारी संध्याकाळी सात वाजता मी ऑनलाईन ट्रेनिंग घेत जाईल. यामुळे तुमच्या मनात कसल्याही प्रकारच्या शंकेला वाव मिळणार नाही. तर याच्यामध्ये आमचा मुख्य उद्देश आहे की गावरान कुक्कुटपालनात खाद्याचा खर्च ऐंशी टक्क्यापर्यंत कमी करणे, त्याचबरोबर कोंबडीसाठी एक आदर्श शेड कमी भांडवलात व कमी जागेत कसा तयार करावा याबद्दल संपूर्ण माहिती, त्याचबरोबर गावरान कोंबडी आणि पिल्ले यांच्यावरती कसल्याही प्रकारचा आजार येऊ नये म्हणून त्यांचं योग्य वेळी लसीकरण कधी आणि कसं करायचं याबद्दल माहिती, लसीकरण करून सुद्धा गावरान कोंबडीवरती आजार आला तर त्या आजाराला तात्काळ ओळखून त्याचं सोल्युशन कसं करायचं याबद्दल मार्गदर्शन, हॅचरी म्हणजे पिल्ले काढणाऱ्या मशीनचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन, त्यांची ब्रूडिंग, फीडिंग व वॅक्सिनेशन कसं करायचं याबद्दल माहिती, सरतेशेवटी आपल्यापाशी तयार होणारी गावरान कोंबडी, गावरान कोंबडा, गावरान अंडी, गावरान पिल्ले यांची मार्केटिंग कधी कुठे कशी करायची याबद्दल संपूर्ण माहिती. यामुळे उत्पादनापासून विक्रीपर्यंत या मिळणाऱ्या मार्गदर्शनामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा मार्ग होतो मोकळा. खऱ्या अर्थानं आपल्याला गावरान कुकुट पालन करून जर कमवायचा असेल लाखोंचा निव्वळ नफा तर आजच Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा. Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होण्यासाठी कॉल करा लखन सरांना, नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट. लखन सरांनी फोन उचलला की त्यांना सांगा उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये आम्हाला सामील व्हायचे. मग लखन सर आपणास व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर तुमचं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील.
एवढी माहिती पाठवल्यानंतर लखन सर आपणास माझा PhonePe Google Pay number ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चारशे साठ म्हणजे eight two six five zero double eight four six zero पाठवतील. बस यावर पाचशे रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवा. एवढं केल्याने अवघ्या पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावरती उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन आपणास मिळेल, ज्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमावण्याचा आपला होईल मार्ग मोकळा. मग या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, खरंच गावरान कुकुटपालन करायचे, कमवायचा लाखोंचा निव्वळ नफा, तर आजच Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा. सामील होण्यासाठी एक कॉल करा. लखन सरांना नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट. तर बघा मित्रांनो, आता आपल्या सर्वांची समस्या आहे की सर आम्ही समजा एक्झाम्पल डायरिया झाला आहे, ओ आर एस देत आहोत, सी आर डी झाला या ठिकाणी एन्ड्राफ्लॉक्झिन द्यायलो, कोरायझाला ई के आर सी द्यायलो, कॉक्सिडिओसिसला आम्ही सुपर कॉक नाही तर त्या ठिकाणी ॲझोटोमायसिन द्यायलो, म्हणजे औषधं राईट द्यायलेत आपण, पण औषधं योग्य देऊन देखील गावरान कोंबड्यावरती आजार हा दूर होत नाही. यामागचं कारण काय तुम्हाला समजावून सांगतो. आपण चूक काय करतो की चला मी तुम्हाला सांगितलं की बुवा एका लिटरमध्ये एवढं हे समजा उदाहरणार्थ एन्ड्राफ्लॉक्सिन एका लिटरमध्ये तीन एम एल टाका, कोंबड्यांपुढे ठेवून द्या. तुम्ही काय करतात, औषधे म्हणून दोन तीन तास काय करतात त्या ठिकाणी औषधाचा डोस देतात, पण त्यानंतर प्लेन पाणी देतात. अध्ययनामध्ये असं सिद्ध झालंय की जर आपण या ठिकाणी औषधाचं पाणी दोन तीन तास दिलं आणि त्याच्यानंतर समजा सात आठ तास म्हणा, आठ नऊ तास म्हणा, किंवा आपण जर मोस्टली बघितलं तर ऐंशी नव्वद टक्के उर्वरित भागामध्ये जर आपण प्लेन पाणी दिलं, म्हणजे साधं सिंपल पाणी वॉटर म्हणतो आपण, बोरचं विहिरीचं दिलं, तर यामुळं काय होतं की जी त्या ठिकाणी असणारी औषधाची कार्यक्षमता ती कमी होऊन जाते आणि कसल्याही प्रकारचा रिझल्ट आपल्याला दिसून येत नाही. मग आपण म्हणतात की सर औषध तर योग्य दिले तरी देखील रिझल्ट का मिळत नाही, तर यामागचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे आपल्याला जे औषध द्यायचं आहे, ज्या औषधाचा कोर्स करायचा आहे तो कंटिन्युअस करायचा आहे. एक्झाम्पलही सांगतो, जर आपल्या फार्मवर सी आर डी हा रोग आलेला आहे, कोंबड्याची संडास पांढरी व्हायली, कोंबड्या वर तोंड करून श्वास घ्यायला, तर अशा परिस्थितीत आपल्याला कळाले की बुवा चला मला एन्ड्राफ्लॉक्झिन हे औषध द्यायचे. आपण एन्ड्राफ्लॉक्झिन हे औषध आणलं, त्याची एक्सपायरी डेट पण बघितली, सगळं काय ओके, एका लिटरमध्ये तीन एम एल आपल्याला मिसळायचं हे पण कळालं. आपल्या कोंबड्या दिवसभरात पाणी किती पितात हे बघा व याचं दोन भागात विभागणी करा. जसं की तुम्हाला समजावून सांगतो, बघा तुमच्या कोंबड्या ह्या दिवसभरात समजा वीस लिटर पाणी पितात, तर काय करा, पहिले दहा लो दहा लिटरचा डोस तयार करा आणि दहा लिटरमध्ये काय करा, तीस एम एल आपल्याला काय करायचं मित्रांनो या ठिकाणी एन्ड्राफ्लॉक्झिन हे औषध टाकायचं. हा डोस दुपारपर्यंत संपला की त्यानंतर पुन्हा एकदा दहा लिटरचा डोस बनवा, पुन्हा तुम्हाला काय करायचं आहे त्या ठिकाणी हा डोस त्यांना देऊन टाकायचा आहे. म्हणजे सी आर डी झाल्यानंतर एन्ड्राफ्लॉक्झिनचा डोस हा कमीत कमी तीन दिवस द्यायला पाहिजे असं म्हटलं जाते. म्हणजे या तीन दिवसामध्ये अजिबात तुम्हाला सिंपल वॉटर द्यायचं नाही. जर आपण सिंपल वॉटर दिलं तर या डोसची कार्यक्षमता संपूर्णतः संपते आणि मग आपल्याला रिझल्ट मिळत नाही, आपल्या कोंबड्या दगावू शकतात.
सिंपल आहे मित्रांनो. जर गावरान कुक्कुटपालनात गावरान कोंबड्यावरील आजार शंभर टक्के दूर करायचा असेल तर जेवढ्या दिवसांचा कोर्स तुम्हाला सांगितलाय तेवढ्या दिवसांचा कोर्स करा. त्यात अजिबात सिंपल पाण्याचा वापर करू नका, साधं पाणी प्लेन वॉटर अजिबात देऊ नका. जर औषधाचा वापर केल्यानंतर साधं पाणी आपण दिलं तर या औषधाची कार्यक्षमता क्षमता संपते आणि आपल्याला हवा तसा रिझल्ट मिळत नाही. आता समजलं का तुम्हाला तुमची चूक कुठे होत होती? तुम्ही औषध ॲक्युरेट देत होतात, परंतु औषध दिल्यानंतर साधं पाणी देत होतात आणि सगळे आपण म्हणतो ना पहिले पाडे पुन्हा पाठ, आणि म्हणून पुन्हा आपण त्या ठिकाणी झिरो टू हिरो आणि हिरो ते झिरो लगेच होत होतो, म्हणून रिझल्ट मिळत नव्हता. मग इथून पुढे ही चूक करणार नाहीत ना, नाही तर बघा तुम्हाला अडचणी येऊ शकतात. म्हणून दोन दिवसाचा असो अथवा तीन दिवसाचा कोर्स जेव्हा असेल त्यावेळेस फक्त औषधाचं पाणी द्या, अजिबात इतर असणारं पाणी म्हणजे प्लेन वॉटर द्यायचं नाही. ही संपूर्ण माहिती माहिती मी बारीक सारीक पद्धतीनं माझ्या असणाऱ्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये देत असतो आणि माझ्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये ही माहिती घेऊन माझ्यासोबत जोडला गेलेला कुक्कुटपालक बांधव आज लाखोंचा निव्वळ नफा कमावत आहे. जर आपल्यालाही गावरान कुकुट पालन करायचं असेल आणि लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर आजच आपण Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होऊ शकता. Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होण्यासाठी एकच काम करा. काय काम करायचंय? लखन सरांना फोन करा चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट या क्रमांकावरती. लखन सरांना सांगा की आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचंय. मग लखन सर आपणास व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट या क्रमांकावरती आपलं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. त्यानंतर लखन सर आपणास माझा फोनपे गुगल पे नंबर ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चारशे साठ eight two six five zero double eight four six zero पाठवतील. यावर पाचशे रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवा. एवढं केल्यानं अवघ्या पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावरती उत्पादनापासून विक्रीपर्यंत जे मार्गदर्शन आपणास मिळेल त्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा आपला मनसुबा होईल शंभर टक्के पूर्ण. करायचा असेल गावरान कुकुटपालन कमवायचा असेल लाखोंचा निव्वळ नफा तर आजच Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा. यासाठी संपर्क साधा एकदा लखन सरांना, नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट. याबरोबरच आम्ही छत्तीस जिल्ह्यांचे छत्तीस व्हॉट्सअप ग्रुप तयार केले आहेत. आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये आपल्याला सामील व्हायचं असेल तर आपण या ठिकाणी व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर आपलं नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवा.
एवढं केल्यानं काय होईल की मित्रांनो, तुमचं तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये नोंदणी होऊन जाईल, मार्केटिंगची आपली चिंता आपोआप दूर होऊन जाईल. हा संपूर्ण व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. आवडला असेल लाईक करा, कास्तकार व कुक्कुटपालक बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा. यासाठी personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर या व्हिडिओची लिंक इथं शेअर करा. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानले, आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपला आणि घरातील सदस्य मानत असाल तर चॅनलला घ्या सबस्क्राईब करून. यासाठी व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्याच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला घंटीला घंटीला टच करून ऑल नोटिफिकेशनला ऑन करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Risingstar parbhaniवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.